स्पोर्ट्स सामन्याला होती सुरुवात. पहिलाच बॉल, राकेशाचा पहिलाच बॉल खोलात टाकलाय, स्वतः चेंडूपर्यंत पोहोचतील. तद्वर आपण पाहिलं तर एक सिंगल मात्र इथे होतीये. मित्रांनो, आपण पाहिलं गेलं तर अर्जुन भरेशे साहेबांचा संघ अर्थात गणेश स्पोर्ट्स आपल्याला पाहायला मिळतो, तर त्यांच्या विपक्ष संघ अर्थात चंद्रकांतजी कांबळे साहेब आणि भगवानजी कांबळे साहेबांचा संघ अर्थात प्राची 11 हा संघ आपल्याला पाहायला मिळतोय. नाणेफेक अर्थात नशिबाचा कौल नक्की जिंकला तो गणेश स्पोर्ट्सच्या संघानं आणि प्रथम फलंदाजी करण्याचा एक धाडसी निर्णय येथे आपल्याला घेताना पाहायला मिळतोय. गोलंदाजी मार्कवरती गोलंदाज आपण पाहतोय राकेश कांबळे, स्ट्राईकला ते अर्थात राजू आणि अर्जुन ही जोडी आपल्याला मैदानाच्या आतमध्ये पाहायला मिळते. पुढचा बॉल लो फुलटॉस, त्याला मात्र अलॉंग the carpet खेळून काढला. ऑन साईडला क्षेत्ररक्षक आहे, चेंडूपर्यंत पोहोचतील. तद्वर मात्र बघता बघता येथे मात्र 2 धावा मात्र पूर्ण केल्या गेल्यात. चांगली रनिंग बिटवीन the wicket मैदानाच्या आतमध्ये पाहायला मिळाली. एकामेकांवरती असलेला विश्वास खऱ्या अर्थानं मैदानाच्या आतमध्ये पाहायला मिळाला आणि दोन बंधूंची जोडी खऱ्या अर्थानं मैदानाच्या आतमध्ये आपल्याला पाहायला मिळते. धावसंख्या झाली ते अर्थात बिनबाद 3 धावा, एक चांगली सुरुवात म्हणावी लागेल. पुढचा बॉल बॅकफुटला गेलेत, कवामध्ये खेळण्याचा प्रयत्न होता, क्षेत्ररक्षक आहेत विनय चेंडूपर्यंत पोहोचतील. तद्वर मात्र पाहिलं गेलं तर 2 धावा मात्र इथे पूर्ण झाल्यात.
संपूर्ण मॅनेजमेंट कमिटी आहे, त्यांना विनंती असेल, अध्यक्ष साहेब तुम्हाला बोलवत आहेत व्यासपीठावरती. काही सन्मान आहेत, ते सन्मान देखील आपण करणार आहोत आपल्या व्यासपीठावरती. त्यामुळे विनंती असेल, मॅनेजमेंट कमिटी, आपले जे संघटनेचे पदाधिकारी आहेत त्यांना विनंती असेल आपण या व्यासपीठावरती. सुभाष कारंडे साहेब इथे उपस्थित आहेत.
Thank you so much. Dot ball येताना पाहायला मिळतोय. चला मित्रांनो, आपल्याकडे 20 मिनिटांचा अवधी असणार आहे, स्टॉपवॉच चालू आहे, त्यामुळे वेळेचं भान असू द्या. पुढचा बॉल येथे मात्र उडवलाय एक्स्ट्रा कव्हरच्या रिझन मध्ये, क्षेत्ररक्षक आहेत, कोणती चुकी होत नाहीये. विकेटचं पतन, धक्का क्रमांक पहिला, राजू मैदानाच्या बाहेर. डीजे चला गणेश स्पोर्ट्स संघाचा 12th man.
पुढचा बॉल खोलात टाकलाय, ऑल ऑन the carpet करून काढला. क्षेत्ररक्षक आहेत अमोल आपल्याला पाहायला मिळतात. अमोल कांबळे चेंडूपर्यंत पोहोचतील. तद्वर मात्र एक सिंगल मात्र इथं पूर्ण होते. एका धावेने षटक क्रमांक आपण पाहतोय पहिलं मात्र समाप्त झालंय. धावसंख्येचा विचार केला तर धावसंख्या जाऊन पोहोचली आहे 6 आकड्यावरती. एक गडी बाद 6 धावा. खऱ्या अर्थाने खडतर सुरुवात म्हणावी लागेल ती अर्थात गणेश स्पोर्ट्स या संघाच्या बाजूने आपण पाहतोय. मात्र कौतुक करावं लागेल ते अर्थात राकेश कांबळे यांच्या गोलंदाजीचं, कारण आज आपल्यावरती खऱ्या अर्थानं मी पाहिलं तर राकेश कांबळे यांची जबाबदारी थोडी हलकी केली आहे. त्यात आपण मोलाचा वाटा पाहिला तर भगवान कांबळे असतील, त्यानंतर अमित कांबळे असतील, प्रमोद कांबळे, नक्कीच एक चांगल्या खेळाडूंचा भरणा असलेला संघ आहे, त्यामुळे थोडी जबाबदारी नक्कीच कमी आहे आणि ती मात्र गोलंदाजी पूर्ण केली जाते. नवीन गोलंदाज अमित कांबळे यांचं मात्र भव्य स्वागत केलंय. चेंडू जातोय सीमारेषेच्या बाहेर, हा येतोय दर्जेदार षटकार. नेक्स्ट बॉल अमित कांबळे यांचा. पुढचा बॉल खूप टप्प्याचा होता. आपण पाहिलं तर फायनलच्या दिशेने खेळण्याचा प्रयत्न, मात्र चेंडू आणि ज्या दिशेला मारत नक्कीच चेंडू ट्रॅव्हल झाला नाही आणि इथे मात्र आपण पाहतोय पंचांचा इशारा आला. व्हाईट बॉल +1 टोटल 2 धावा मात्र येथे ग्राह्य धरल्या जातील. अवांतर धावेचे नक्कीच येथे अधिकचा भरणा केला जातोय गोलंदाज अमित कांबळे यांच्या माध्यमातून आपल्याला पाहायला मिळतोय. धावसंख्येचा विचार केला, धावसंख्या जाऊन पोहोचली आहे 14 आकड्यावरती. पुढचा बॉल, पुढचा बॉल येथे मात्र दांडी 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 गोल डीजे. इथे मात्र अमित कांबळे यांनी मात्र आपला ब्रह्मास्त्र वापरलंय आणि एक मोठी विकेट अर्थात अर्जुन मारिस यांना मात्र मैदानाच्या बाहेर रस्ता दाखवलाय. मित्रांनो, आयुष्य असो क्रिकेट, हुकला तो फसला आणि तंबूत जाऊन बसला, असं काहीसं चित्र मैदानाच्या आतमध्ये घडलंय. कारण बॅट आणि बॉलचा संपर्क आला नाही आणि चेंडूने वेध घेतलाय तो अर्थात यष्ट्यांचा. यष्ट्या मात्र उद्ध्वस्त केल्यात. नवीन बॅटर मैदानाच्या आतमध्ये दाखल होतात. खेळाडू क्रमांक 4 सचिन. पुन्हा एकदा गोलंदाज जी मार्कवरती गोलंदाज सज्ज होत आहेत अमित कांबळे. पुढचा बॉल सुरेख चेंडू, अतिशय वेगवान चेंडू हाताळला गेलाय. नक्कीच पडल्यानंतर अधिकचा वेग धारण केला आणि थेट यष्टीरक्षकाचा वेध घेतला. आपण पाहिलं तर यष्टीरक्षकाच्या भूमिकेमध्ये अमोल कांबळे आपल्याला पाहायला मिळतात. नक्कीच मी जेव्हा जेव्हा पाहतो त्यांना यष्टीरक्षकाच्या भूमिकेमध्ये नक्कीच चांगला अनुभव आहे आणि त्या अनुभवाचा पुरेपूर वापर संघाच्या बाजूने अर्थात कर्णधारांनी नक्कीच आपल्याकडून करून घेतलाय, यातील मात्र शंका नाहीये. पुन्हा एकदा गोलंदाजी मार्कमध्ये सज्ज होत आहेत अमित कांबळे. पुढचा बॉल हाफ ट्रॅकर होता, त्याला मात्र उडवला. चेंडू हवेमध्ये, क्षेत्ररक्षक आहे, चेंडू खाली. प्रमोद कोणती चुकी करत नाहीये. विकेटचं पतन, आणखीन एक गडी गारद.
डीजे वाल्या तुम्ही वाजीव की वाजीव.
सुंदर झेल टिपला तिकडे आपण पाहिलं प्रमोद कांबळे. नक्की मित्रांनो, मी मगाशी म्हणालो की क्रिकेट हा सांघिक खेळ आहे आणि सांघिक खेळ म्हणलं तर प्रत्येकाचे 100% असणं गरजेचं आहे. आणि नक्कीच प्राची इलेव्हन संघाच्या प्रत्येक खेळाडूच्या वतीनं आपण पाहतोय एक चांगला एफर्ट, एक चांगली कमिटमेंट मैदानाच्या आतमध्ये पाहायला मिळते. नवीन बॅटर मैदानाच्या दाखल झालेत दीपक. नक्कीच आशेचा दीपक इथे उधळणार का पाहावं लागेल. पुढचा बॉल, पुढचा बॉल येथे मात्र उडवलाय. मिस टाइम स्ट्रोक आहे, चेंडू हवेमध्ये आहे, क्षेत्ररक्षक आहे, चेंडू खाली येत आहेत. ते मात्र चुकी होतीये. काय घडतंय मैदानाच्या आतमध्ये? एका बाजूला पाहिलं तर झेल निसटला, तर एका बाजूला आपण पाहिलं गेलं तर खराब फेकी पाहायला मिळाली. आणि त्याच अनुषंगाने आपण धावसंख्येचा विचार केला तर धावसंख्या जाऊन पोहोचली आहे 18 या आकड्यावरती. षटक क्रमांक दुसरा इथे मात्र मार्गस्थ आहे. षटकातील अजूनही एका चेंडूचा खेळ बाकी असेल. एक चांगली सुरुवात म्हणावी लागेल अर्थात प्राची 11 या संघाची आपण पाहतोय. क्षेत्ररक्षणामध्ये थोडा बदल केला जातोय. गोलंदाज आपण पाहतोय अमित कांबळे यांच्या माध्यमातून पाहायला मिळतोय. संध्याकाळचं सत्र आहे, नक्कीच आपली स्पर्धा आपण पाहतो. सकाळपासून चांगली स्पर्धा आपल्याला पाहायला मिळाली. पुन्हा आड्या बॅटने खेळण्याचा प्रयत्न होता, बॅटची लिडिंग घेत लागली आहे. चेंडू नक्की ट्रॅव्हल होतो थर्डमॅनच्या दिशेला, क्षेत्ररक्षक आहे, चेंडूपर्यंत पोहोचतील. तद्वर मात्र एक आणि एकच धाव येथे मात्र पाहायला मिळाली. स्वतः भगवान कांबळे आपल्याला तिथे पाहायला मिळत आहेत. संघ मालक आहेत, मात्र आज आपण पाहिलं की प्रत्येक.
Thank you, thank you so much. आपल्या व्यासपीठावरती आपण सन्मान करूया. सुभाष कारंडे साहेब इथे उपस्थित आहेत. संजय बांद्रे साहेबांचा इथे आपण सन्मान करूया. आदरणीय संदीप चालके साहेबांना विनंती असेल आणि अरविंद पाटील साहेबांना विनंती आहे की आपल्या शुभ हस्ते आपण हा सन्मान करूया. आपल्या मुख्य व्यासपीठावरती मालसवडे या टीमचे संघ मालक, त्यानंतर सुभाष कारंडे साहेब देखील उपस्थित आहेत आणि त्यांचा देखील इथे आपण सन्मान करूया. सुभाष कारंडे साहेबांचा इथे आपण सन्मान करूया आपल्या मुख्य व्यासपीठावरती. Out to com box Siddhesh Gaikwad.
धन्यवाद सर. जवळ पुढचा बॉल आपण पाहतोय गोलंदाज सुहास यांच्या माध्यमातून आपण पाहतोय, ज्यांनी खऱ्या अर्थानं मागील सामन्यामध्ये एक दर्जेदार कामगिरी आपल्याला पाहायला मिळाली आणि आता मात्र तो विश्वास दाखवला गेलाय संघनायक अर्थात भगवानजी कांबळे साहेबांच्या माध्यमातून.
सुभाष कारंडे साहेबांचा इथे आपण विशेष सन्मान करूया. खऱ्या अर्थाने नक्कीच एक खूप चांगलं व्यक्तिमत्व आहे, दानशूर व्यक्तिमत्व आपण पाहू शकाल. सुभाष कारंडे साहेब नेहमीच त्यांचं मोठं सहकार्य असतं. कोणती स्पर्धा असेल, कोणती लीग टुर्नामेंट असेल, नक्कीच शाहूवाडी तालुक्यासाठी नेहमीच ते तत्पर असतात. आणि आदरणीय सुभाषजी कारंडे साहेबांचा इथे आपण करतोय विशेष सन्मान. मायेची, प्रेमाची, आपुलकीची उबदार शॉल, प्रेमाचं प्रतीक पुष्पगुच्छ आणि या स्पर्धेची गोड आठवण सन्मान चिन्ह देऊन साहेबांचे इथे आपण करतोय शुभ सन्मान. Yes, over to combox Siddhesh Gaikwad.
धन्यवाद रोशन सर. जो पुन्हा एकदा मैदानाच्या आतमध्ये. पुढचा बॉल सुरेख चेंडू त्या हाताळला गेलाय. क्षेत्ररक्षक आहेत राकेश, मात्र चुकी होतीये आणि चेंडू होतो सीमारेषेच्या बाहेर. हा येतोय पुन्हा एकदा एक चौकार.
धन्यवाद डीजे.
आपल्यापर्यंत पोहोचवलं. आणि प्रामुख्याने सुशांत आपे एक आमच्याच गावचा सुपुत्र आहे, येळवणजुगाईचा. परंतु सुशांत, तू आतापर्यंत मोठे सामने खेळत आलास, परंतु 360चं ग्राउंड आणि हा खरोखरच केंद्रीय मंत्री सन्माननीय कपिलजी पाटील साहेबांच्या विद्यमानाने जे चषक इथे मोठमोठ्या स्पर्धा, कारण टेनिस क्रिकेट आपल्यातून होणाऱ्या जे उंची गाठणारे खेळाडूंनी या खरोखरच खेळपट्टीवरती आपल्या खेळाचं प्रदर्शन आपणा तुम्हा आम्हाला लाईव्ह टेलिकास्टच्या माध्यमातून पाहायला मिळालं. परंतु आज ग्रामीण भागातून खरोखरच खेड्यापाड्यातील तरुण आणि या तरुणाईमध्ये आपण प्रामुख्याने पाहिला गावडीचा तो विनय कांबळे असेल, प्रामुख्याने प्रशांत गोपाळ असेल, अशी तरुण मुलं खरोखरच चांगलं खेळ करताना तुमच्या मनात काय वाटतं या क्षणाला, नक्कीच काय सांगू शकाल?
नक्कीच आता चांगली ग्राउंड्स उपलब्ध होत आहेत खेळण्यासाठी, तर तेवढी चांगलं मजा येते खेळण्यासाठी पण.
आणि तुझ्या वाडीतील मुकुंद सदैव केतल त्यानेही खरोखरच एक चांगला खेळ केला. भविष्यात खरोखरच असेच तरुण आपल्याला पाहायला मिळतील. पण या क्षणाला तुम्ही टॉस जिंकून काय डिसिजन घेतलंय?
नक्कीच आम्ही फिल्डिंग केलेली आहे.
Ball first. परंतु तत्पूर्वी मी राजू रणवरेंना विनंती करू इच्छितो, कारण राजू रणवरे म्हटलं एक छोटं नाव राहिलं नाही, कारण विजय पावले असतील, त्याचबरोबर विकी पुजारी असतील, नितीन माटुंगे असतील, अशांच्या बरोबर खरोखरच शाहूवाडीतील एक उगवता सितारा आणि प्रामुख्याने त्याच्याकडून एक शिस्तबद्ध क्रिकेट आणि ती शिस्तबद्धता तुझ्याकडून खरोखरच नवतरुणांनी घेण्यासारखी आहे. आणि या क्षणाला 360चं ग्राउंड असताना तुझ्या मनामध्ये खरोखरच चौफेर खेळ करण्याची, फटकेबाजी करण्याची मनामध्ये तळमळ पाहायला मिळाली. परंतु आजचा दिवस मी स्टार्ट ऑन गेम पासून जर पाहिलं तर तू थोडा बॅकफुटला राहिलास आणि बाकीच्यांना चान्स द्यायचा, त्याच्या मागचं काय मार्मिक होतं?
नक्कीच तो एक गेम प्लॅनचा पार्ट होता. या पुढच्या मॅचला मी ओपन करेल असं मला वाटतंय. बघू टीम मीटिंगमध्ये काय ठरतंय त्याच्यावर डिपेंड आहे.
नाही, खरोखरच मोठमोठ्या पटलावरती तुझं नाव आम्ही ऐकून नव्हे, आमच्या तालुक्यातला आहेस, त्याचा आम्हाला सार्थ अभिमान आहे. परंतु मोठी उंची गाठणारी विजय पावलेसारखे असतील, कृष्णा सातपुतेसारख्या व्यक्तिमत्वाचा एक उंची गाठणाऱ्या टेनिस क्रिकेटच्या पटलावरचा एक नामवंत खेळाडू आणि टेनिस क्रिकेटचा देव म्हणून त्याचा संस्कार कांबळेने विकेट घेतली आपल्या शाहूवाडीमध्ये नाच चषकला. परंतु एक ह्या क्षणाला नक्कीच विचारू इच्छितो, कारण विजय पावलेंनी एकच गोष्ट सांगितली, स्पर्धा कितीही खेळा, कितीही मोठे व्हा, फक्त गावाच्या नावासाठी खेळताना मात्र तो सार्थ अभिमान, आतली तळमळ तुमच्यासोबत राहिली पाहिजे. तुम्हाला खरोखर मोठमोठे स्पॉन्सर मिळतील, पण गावाची नाळ जतन करून ठेवताना तुमची तळमळ काय असेल?
मी आता रेग्युलर नवी मुंबईमध्ये क्रिकेट खेळतो, पण आता तिकडे असा रूल आला आहे की जे लोक ग्रामीण खेळतील त्यांना इकडे बॅन करण्यात आलं, तर मी तिकडचा बॅन पत्करून इकडे खेळतोय.
खरोखरच ज्या सुरुवात जिथून केली त्याला न विसरता त्याच्या सव्वेत उंची गाठण्याचं तुमचं स्वप्न मात्र भविष्यात आई जगदंबा तुम्हाला ते वरदान देईल, हेच या क्षणाला सांगून जातो आणि आपल्याच पुढील वाटचालीसाठी खूप खूप शुभेच्छा देतो. Wish you all the best. पुन्हा एकदा आपण कॉम्पॅक्टच्या दिशेने जाऊ. आवाज ऐकू सिद्धेश गायकवाड सरांचा.
धन्यवाद सर.
मित्रांनो, आपण पाहिलं गेलं तर प्रथम बॅटिंग करत असताना गणेश स्पोर्ट्सच्या संघानं 50 धावांचं आव्हान दिले आणि त्या आव्हानाचा पाठलाग करताना सलामीवाडी मैदानाच्या आतमध्ये दाखल झाले. एका बाजूला आहेत भगवान कांबळे आणि त्यांच्या समोर आपण पाहतो अमित कांबळे जोडी मैदानाच्या आतमध्ये पाहायला मिळते. तर गोलंदाजी मार्कवरती गोलंदाज आपण पाहतोय सागर, जे पहिले ढग हाताळतात. पहिले चेंडू आपण पाहिले तर अवांतर, नंतर एक मोठा फटका पाहायला मिळाला, नंतर मात्र एक डॉट बॉल. पुढचा बॉल ऑन साइडला भिरकावलाय, चेंडू जातोय सीमारेषेच्या बाहेर, हा येतोय दर्जेदार रुबाबदार शानदार षटकार. डीजे.
आगे पिक्चर आगे.
आणि स्थानिक इथलेच ते प्रॉपर आहेत. आगे पिक्चर शाम के टाइम में सबके डिस्प्ले पे आज के मैच का पिक्चर दिखने वाला है.
हा मोबाईल बघा,
तत्पूर्वी आपण सन्माननीय मासवडे गावचे सुपुत्र शिवाजी पाटील साहेबांचा शुभ सन्मान.
मोबाईल विचार.
संतोष कापशी पिशवीचा हा रांगडागडी तांबड्या मातीतील वारणा कापशीचा खरोखरच तालमीतील फट्ट्या यांच्या शुभ हस्ते, संतोष जामदार साहेबांच्या शुभ हस्ते शिवाजी पाटील साहेबांचा शुभ सन्मान केला जाईल. मायची शॉल आणि प्रेमाचं प्रतीक पुष्पगुच्छ देऊन जरा टाळ्या होत्यात मित्रांनो, कारण आपण पाहिलं होतं सायली पाटील कडव्यामध्ये आली होती त्यावेळेला डोपरं फुटली, परंतु तिला बघण्यासाठी उत्सुकता लागली होती. परंतु हे प्रेम आपण आपल्या खरोखरच समवेत राहणाऱ्या मित्रपरिवारासोबत जतन करायचं आहे, कारण ती आली पैसे घेऊन गेली, पण आपल्यासोबत राहणारे जे आहेत ते कायम सदैव बंधुत्वाचं नातं जपणार आहेत, हे मात्र तुम्ही आम्ही विसरायला नको. धन्यवाद पाटील साहेब, आपण आपला अमूल्य वेळ देऊन आपल्या या सहकाऱ्यांचा आनंद आणि या मित्रपरिवाराचा आनंद द्विगुणित करण्यासाठी आवर्जून उपस्थित राहिलात, त्याबद्दल तुमचं पण खरोखरच खूप खूप आभार, अभिनंदन. आणि आई विठलाई खरोखरच मोठ्या उंच शिखरावर तुम्हासी झेप घेण्यास तितकीच तुमच्या पंखात बळ देवो, हीच आई विठलाई चरणी प्रार्थना करतो. आणि पुन्हा एकदा कॉम्पॉक्टच्या दिशेने जाऊ, आवाज ऐकू सिद्धेश गायकवाड सरांचा.
धन्यवाद सर. काय झेल टिपलाय, एकदा सागर टाळ्यांचा गजर होत्या. मित्रांनो, जवळजवळ 15 ते 20 पावलांचं अंतर कापलं आणि येथे मात्र झेल टिपला गेलाय. आपण पाहिलं तर अमितला मात्र मैदानाचा मार्ग बाहेरचा मार्ग दाखवण्यात यश आलंय ते गोलंदाज सागराला. मित्रांनो, इथे एक मोबाईल सापडलाय, कोणाचा मोबाईल असेल तर ओळख पटवून हा मोबाईल घेऊन जायचंय. ओळख पाठवायची.
जो मैदानाच्या आतमध्ये नवीन बॅटर मैदानाच्या दाखल होत आहेत राकेश कांबळे. पुढचा बॉल फुल टॉस, त्याला मात्र भिरकावला ऑन साइडला, चेंडू जातो सीमा रेषेच्या बाहेर. हा येतोय कांबळ्यांचा ब्रँड दाखवणारा शानदार षटकार. डीजे
तुमने अगर प्यार से देखा नहीं मुझको।
पाटील साहेबांच्या माध्यमातून राकेशसाठी 100 रुपयाचं पारितोषिक आलंय. तुमच्यावरती असलेलं प्रेम येथे मात्र पैशाच्या माध्यमातून पाहायला मिळतोय. मित्रांनो नक्कीच शिवाजी पाटील सरांमध्ये मी एक खरा क्रिकेटर कालपासून बघतोय, कारण कालपासून ज्यावेळी ऑप्शन झाला तेव्हापासून बघतोय. कारण क्रिकेटमधला कोणता खेळाडू घ्यायचा, त्याचा गेम कसा असेल, काय स्ट्रॅटजी असेल, नक्कीच त्यांच्या काळामध्ये खेळलेलं क्रिकेट आणि आत्ताचं क्रिकेट ते जगतायत, ह्यात नक्कीच त्यांचं अभिनंदन आणि कौतुक असेल. जो मैदानाच्या आतमध्ये एका षटकाचा अंत सुरू झालाय, धावसंख्या जाऊन पोहोचले 21 आकड्यावरती. जो मैदानाच्या आतमध्ये सांघिक दुसरा आणि वैयक्तिक पर्यटक घेऊन गोलंदाजी मार्कवरती गोलंदाज आपण पाहतोय सर्जेराव. पहिला चेंडू आपण पाहतोय एक अवांतर स्वरूपाचा आला, ऑफस्टिकच्या बराच बाहेर ठेवण्याचा प्रयत्न आणि तो प्रयत्न मात्र अंगलट आलाय आणि इथे मात्र गोलंदाला दंडित केलं गेलंय. अवांतर धाव, अवांतर धावेने नक्कीच धावला पुढे सरसावतोय. पुढचा बॉल, पुढचा बॉल त्याला मात्र भिरकावलाय, चेंडू जातो सीमारेषेच्या बाहेर, षटकार. संकेत मात्र 2 ने भर होतीये, धाव नक्कीच वधारलंय, सरसावलंय, धावसंख्या जाऊन पोहोचतेय 30 आकड्यावरती. एक गडी बाद 30 धावा. सेकंड इनिंग मध्ये बॅटिंग करणारा संघ प्राची 11. पुढचा बॉल ऑन साइडला, चेंडू जातो सीमा रेषेच्या बाहेर, 6 धावा. मित्रांनो म्हणतात ना, आयुष्य आहे रणांगण, जिंकायचं असेल तर लढावं लागेल, स्वप्नांसाठी कष्टात जगावं लागेल. दररोज नवा सूर्य तुझ्या आयुष्यात उगवेल, तू पुढे जात राहा, एक दिवस यश तुझ्या पुढे ते झुकेल. आणि तेच करण्याचं काम मैदानाच्या आतमध्ये केलं जाते. आपण पाहताय वन अँड ओनली भगवान कांबळे. पुढचा बॉल, पुढचा बॉल इथे मात्र आपण पाहतोय दिशाहीन गोलंदाजी. लाईन लेंथ वरती नक्कीच कुठेतरी काम करावं लागेल. पुन्हा एकदा पंचांनी कवायत केली आहे, इशारा आमच्यापर्यंत दर्शवलाय की अवांतर धाव असेल. धावसंख्येत 1 ने भर होतीये, धावसंख्या जाऊन पोहोचते 37 आकड्यावरती. 37 धावा आपल्याला पाहायला भेटतात धावफलकावरती. षटक क्रमांक दुसरं अर्थात ओव्हर नंबर 2 चा खेळ आपण इथे पाहतोय. पुढचा बॉल, पुढचा बॉल पुन्हा एकदा उडवलाय. मनगटाचा वापर, टायमिंग प्रॉपर, चेंडू करेल ह वा ई सफर. 6 धावा षटका. अच्छा, पुढचा बॉल, पुढचा बॉल येथे मात्र स्वतःवरती नाराज झालेत. पंचांनी मात्र कवायत केली आहे, पुन्हा एकदा दंडित केलंय गोलंदाज सर्जेराव यांना. धावसंख्येत पुन्हा एकदा एक निवड होतीये, धावसंख्या जाऊन पोहोचतीये 44 44 आकड्यावरती. आता मात्र 6 पावलं दूर आहेत, 6 पावलं टाकायचं आहे आणि विजयाचं लक्ष मात्र इथे गाठायचं आहे. पुढचा बॉल, पुढचा बॉल पुन्हा एकदा पडल्यानंतर पुन्हा एकदा बाहेरच्या दिशेला विसावला होतोय. पंचांनी पाहिलं, पुन्हा एकदा कवायत केली आहे, पुन्हा एकदा आमच्याकडे इशारा दर्शवलाय. हा पुन्हा एकदा अवांतर चेंडू असणार आहे. पुन्हा एकदा एक अवांतर धावफलकावरती इथे ऍड केली जाईल. धावसंख्येत 1 ने भर होतीये, धावफलक वधारला जातोय, धावसंख्या होते 45. पुढचा बॉल पुन्हा एकदा भिरकावलाय, उंची तर गाठली आहे, अंतर सुद्धा गाठले, चेंडू जातो सीमा रेषेच्या बाहेर. हा विजयी फटका भगवान कांबळेच्या बॅट मधून. डीजे जिंकल्या संघाचे अभिनंदन, हरल्या संघाचं अभिनंदन.